नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's किचनमध्ये आपले सहर्ष स्वागत. नेहमीप्रमाणे आज आपण या किचनमध्ये बनवणार आहोत एक खूप पौष्टिक, हेल्दी, सोपी आणि दररोजच्या जेवणातील एक अत्यावश्यक डिश, सलाड, ताजं आणि चविष्ट. साहित्याची यादी सोबत दिली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. चला तर आपण हे स्वादिष्ट आणि हेल्दी सलाड बनवायला सुरुवात करू. सॅलडमध्ये भरपूर फायबर असते, ज्याने पचन सुधारते, बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. कमी कॅलरीमुळे लवकर पोट भरते आणि जास्त खाणे टळते, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. यात असलेल्या अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन्स त्वचेला उजळ आणि निरोगी ठेवतात. सॅलडमध्ये भरपूर प्रमाणात जीवनसत्वे असतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यातील फायबरमुळे कोलेस्ट्रॉल कमी होतं, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. बीट, गाजर, काकडी यासारख्या भाज्या शरीरातील विषद्रव्य बाहेर टाकण्यास मदत करतात. व्हिडिओमध्ये दाखवलेले सर्व फळे व भाज्या आता आपण बारीक चिरून घेऊ. तुम्ही यातील काकडी, बीट, गाजर हे खिसून सुद्धा घेऊ शकता. आता हे बघा, हे सर्व चिरून घेतलेले आहे. आता एक बाउल घेऊन त्यामध्ये सर्व कट करून घेतलेले साहित्य घालूया. यामध्ये मुगाचे मोड सुद्धा घातले आहेत, त्यामुळे आपल्याला प्रोटीन मिळते. चवीनुसार मीठ, लिंबू पिळायचं आहे. शेवटी olive oil टाकून चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आपले हेल्दी आणि झटपट सॅलड तयार झाले आहे. आहे ना अगदी सोपं? अशा घरगुती आणि सोप्या हेल्दी रेसिपीसाठी पुष्पा किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे हेल्दी सलाड तुम्ही दररोजच्या जेवणात नक्की बनवा आणि हेल्दी राहा. आणि न्यूट्रिशियस व डिलिशियस सलाडची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.